Welcome back to my YouTube family. तर मी भारती तुम्हा सर्वांचं स्वागत करते आपल्या भारती नर्सिंग क्लासमध्ये. आजच्या क्लासमध्ये आपला टॉपिक आहे health centre management centre management A N M second year. A N M second इयरसाठी खूप महत्त्वाचा क्वेश्चन आहे. पंधरा मार्क्ससाठी क्वेश्चन आहे, I am P question आहे आणि खूप वेळ येऊन गेलेला सुद्धा आहे. तर राष्ट्रीय अंधत्व नियंत्रण कार्यक्रम, आता नियंत्रण कार्यक्रम याच्यामध्ये खूप सारे कार्यक्रम आहेत, ते आपण स्टार्टिंग याच्यामध्ये अंधत्व नियंत्रण कार्यक्रमपासून करूया. तर सर्वप्रथम तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या भारती नर्सिंग क्लासला लगेच जॉईन व्हा, जेणेकरून तुम्हाला लाईव्ह क्लाससुद्धा अटेंड करता येतील. आणि चॅनलला जर सबस्क्राईब केला नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकन घंटीसुद्धा प्रेस करा. तर सुरू करूया आजच्या टॉपिकला. तर राष्ट्रीय अंधत्व नियंत्रण कार्यक्रम दहा जून राष्ट्रीय अंधत्व निवारण दिन दृष्टीदान दिवस म्हणून साजरी केल्या जाते. आता दहा जून दहा जून जो दिवस आहे तो कसा साजरा करतात येतात तर राष्ट्रीय अंधत्व निवारण दिन दृष्टीदान दृष्टीदान दिवस म्हणून साजरा केला जातो. तर डॉक्टर भालचंद्र यांचा हा जन्मदिवस, यांनी ऐंशी हजारपेक्षा जास्त लोकांना मोतीबिंदू व नेत्रशस्त्रक्रिया दृ दृष्टी दिली. आता जे डॉक्टर भालचंद्र आहेत, आता यांनी काय केले तर यांचा जन्मदिवस जो आहे, जन्मदिवसापासूनच यांनी ऐंशी हजारपेक्षा जे जास्त लोकसंख्या अंध म्हणजे त्यांना मोतीबिंदू म्हणजेच नेत्र दृष्टीदान दिली आहे. तसेच एकोणीसशे बहात्तरमध्ये जागतिक आरोग्य संघटनेनुसार, आता जागतिक आरोग्य संघटनेनुसार अंधत्वाची व्याख्या, आता एकोणीसशे बहात्तरमध्ये जागतिक संघटनेनुसार अंधत्वाची काही व्याख्या करण्यात आली आहे. ती व्याख्या, आता ज्या व्यक्तीला दिवसाच्या प्रकाशात तीन मीटर अंतरावर बोटे मोजता येत नाहीत बोटे मोजता येत नाही किंवा दिसत नाहीत, त्यात भारत भारत सरकारच्या व्याख्येनुसार ज्या व्यक्तीला दिवसाच्या प्रकाशात सहा मीटर अंतरावर बोटे मोजता येत नाहीत किंवा दिसत नाहीत त्याला अंधत्व असे म्हणतात. आता अंधत्वाची व्याख्या कशा प्रकारे आहे तर आपले हाताचे जे बोट आहेत तर ज्या व्यक्तीला तीन मीटरच्या अंतरावर किंवा सहा मे दिवसाच्या प्रकाशात बोटे मोजता येत नाही किंवा दिवसाच्या प्रकाशातसुद्धा सहा मीटरावर अंतरावर बोटे मोजता येत नाही त्याला अंधत्व असे म्हणतात. आपली जे हाताचे बोट आहेत ते तीन फीट तीन मीटरावर अंतरावर ठेवून असे जर आपल्याला ते दिसत नसतील त्याला अंधत्व असे म्हणतात. ही झाली अंधत्वाची व्याख्या. त्याच्यानंतर भारतातील अंधत्व समस्या व पार्श्वभूमी. आता भारतातील अंधत्वाच्या काही समस्या आहेत आणि त्याच्यामध्ये पार्श्वभूमी. तर एकोणीसशे चौऱ्याहत्तर ते एकोणीसशे शेहेचाळीस सॉरी एकोणीसशे चौवेचाळीस ते एकोणीसशे शेहेचाळीसमध्ये भारत भारतात वीस दशलक्ष अंध अंधत्वाचे रुग्ण होते. आता एकोणीसशे चौवेचाळीसमध्ये तर एकोणीसशे शेहेचाळीसमध्ये भारतात किती हजार लोकसंख्या होते तर अंधत्वाची वीस दशलक्ष वीस दशलक्ष अंधत्वाचे रुग्ण होते. तसेच एकोणीसशे सत्तर व एकाहत्तर पत्र प्रतिबंधनात्मक उपाय म्हणून वय एक ते पाच वर्षाखालील मुलांना वयाच्या नवव्या महिन्यानुसार तर दर सहा महिन्यांनी जीवनसत्व अ ची मात्रा सुरू केली जाते. आता वय एक ते पाच वर्षातील जे काही मुलं मुली असतील त्यांना न वयाच्या नवव्या महिन्यात दरच वयाच्या जसं की त्याला ज्या वेळेस नववा महिना लागतो त्यावेळेस जीवनसत्व अ ची मात्रा सुरू करण्यात आली. त्याच्यामध्ये नऊ महिन्याचा डो डोस आहे, म्हणजेच डोसचा नऊ डोसचा लसीकरण कार्यक्रमात समावेश करण्यात आला. आता नववा जो डोस आहे तो लसीकरण सत्रामध्ये त्याचा समावेश करण्यात झाला. तसंच एकोणीसशे पंच्याहत्तरमध्ये भारतात अंधत्वाचे प्रमाण लोकसंख्ये लोकसंख्ये एक पॉईंट चार टक्के होते. आता एवढं सर्व करून भारतामध्ये तरी लोकसंख्या अंधत्वाची लोकसंख्या किती प्रमाणात आली तर एक पॉईंट चार टक्के एवढी होती. तसेच एकोणीसशे शहात्तरमध्ये राष्ट्रीय अंधत्व नियंत्रण कार्यक्रमास सुरुवात सुरुवात करण्यात आला. आता एकोणीसशे शहात्तरमध्ये राष्ट्रीय अंधत्व नियंत्रण कार्यक्रम हा सुरू करण्यात आला. तर आता ही तुम्हाला रिकामी जागासुद्धा येऊ शकते. तर एकोणीसशे शहात्तरमध्ये राष्ट्रीय अंधत्व नियंत्रण कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. तसेच नेत्र सरकारचे काय प्रशिक्षण सुरू नेत्र सरकारचे प्रशिक्षण सुरू करण्यास एकोणीसशे ब्याऐंशीमध्ये एकोणीसशे ब्याऐंशी म्हणजे पंतप्रधानांच्या वीस कलमी कार्यक्रमात राष्ट्रीय अंधत्व नियंत्रण कार्यक्रमाचा समावेश करण्यात आला. आता पंतप्रधान यांच्या वीस कलमीमध्ये या वीस कलमी कार्यक्रमात राष्ट्रीय अंधत्व निय नियंत्रण कार्यक्रम यांचा समावेश करण्यात आला. तर त्या ठिकाणी एकोणीसशे चौऱ्याहत्तर पासून सॉरी चौऱ्याण्णवपासून जागतिक अर्थसहाय्य असे म्हणतात. तर एकोणीसशे चौऱ्याण्णवपासून काय झालं तर जागतिक अर्थसहाय्य असे संबोधले जातात. त्याच्यानंतर कार्यक्रमाचे घटक काय? आता या कार्यक्रमाचे घटक म्हणजेच नेत्रसेवेचा स्तर उंचावणे. आता नेत्र सर स्त्रावाचा स्तर उंचावणे, दूर व्हावे म्हणून सर्व लोकांपर्यंत ही सेवा पुरवणे. आता नेत्राची जी समस्या आहे ती समस्या दूर होणे व सर्व लोकांपर्यंत ही लोकांपर्यंत ही सेवा पुरवणे याचा तो घटक होता. तसेच लहान मुलांसाठी अंधत्व प्र प्रतिबंधन जीवनसत्व अ मात्रा सुरू करणे, अंधत्वाचे कारणे शोधून त्यावर उपचार करणे. नंतर आहे अंधत्वाचे जे काही कारण असतील ते शोधून त्यांच्यावर उपचार करणे. अंध व्यक्तीचे जीवन जास्तीत जास्त सुखी व स्वावलंबी करण्याचा प्रयत्न करणे. आता जे काही अंधी म्हणजे नेत्र दृष्टी गेलेले व्यक्ती असते, मुलं मुली व वृद्ध माणसे, अशामध्ये यांचं जीवन काय करणार तर जास्तीत जास्त सुखी करण्याचा, स्वावलंबी करण्याचा याचा महत्त्वाचा घटक होता. त्याच्यानंतर एक ग्रामीण व भाग मागासलेल्या भागात सेवा पुरवणे. आता जे काही आदिवासी पाळपट्टी आहे की जे बाहेरगाव झाडी जंगलामध्ये राहतात, तसेच त्यालाच ग्रामीण व मागासलेले भाग असे म्हणतात. तर त्यांना जास्तीत जा जास्त सेवा पुरवणे. नेत्रशिबिर आयोजित करून शस्त्रक्रियेचे उद्दिष्ट साध्य करणे. आता अशा वेगवेगळ्या सुविधा पुरवण्यासाठी नेत्रशिबिरे राबवण्यात येत होत्या. तर त्या शिबिरामध्ये लोक लोकसंख्येची नोंदणी व्हायची व त्या त्यांच्यामध्ये या शस्त्रक्रियेत दृष्टीदान करण्यात येत होती. हा त्याचा उद्देश होता. तसेच नेत्रदानासाठी लोकांना प्रवृत्ती करणे व नेत्रदान करण्यासाठी लोकांना प्रवृत्ती करणे. जिल्हा अंधत्व नियंत्रण सम नियंत्रण समित्या स्थापन करणे. आता जे जिल्हा अंधत्व नियंत्रण सम समित्या असतील ते स्थापन करणे याचा उद्देश होता. तसेच आर्थिक परिस्थितीनुसार अजीवनसत्व आहार व डोळ्यांचा आजारावर त्वरित उपचार करून अंधत्व टाळण्यासाठी लोकसंख्या शिक्षण देणे. आता जो आर्थिक परिस्थिती आहे, आर्थिक परिस्थितीनुसार काय होते तर जीवनसत्व जीवनसत्वाचा आहार जसे की डोळ्याचा आजार त्वरित त्यांच्यावर उपचार करून अंधत्व टाळण्यास लोकांना शिक्षण देणे. तर अंधत्वाची कारणे काय तर अंधत्व अंधत्वाचे सर्वप्रथम सर्वसाधारण कारणे म्हणजेच मोतीबिंदू. मोतीबिंदू हा साठ टक्के, दृष्टीदोष एकोणीस टक्के, पारदर्शक पटलाचे आजार हे झिरो पॉईंट सात टक्के व खुपरे ही तीस टक्के, काचबिंदू झिरो पॉईंट चार टक्के, जीवनसत्वाचा अभाव पन्नास टक्के आणि डोळ्यांचा अपघात इजा हा झिरो पॉईंट एक टक्के. तर सर्वप्रथम याच्यामध्ये महत्त्वाचं का अंधत्वाचं कारण कोणतं तर मोतुबी मोतीबिंदू हे याचं महत्त्वाचं कारण आहे. सर्वप्रथम डोळ्यांचा दाह यालाच मोतीबिंदूलाच जर दाह झाला तर आपले डोळे हे का सहजासहजी आपल्याला दिसून येत नाही. तर हे झाले आपले राष्ट्रीय अंधत्व नियंत्रणाचे कार्यक्रम. तर त्याचे आपण पहिले आता राष्ट्रीय अंधत्व दिवस कधी साजरा करण्यात येतो तर दहा जून राष्ट्रीय अंधत्व निवारण दिवस दृष्टीदान दिवस म्हणून साजरा करण्यात येतो. तसेच एकोणीसशे बहात्तर जागतिक आरोग्य संघटनेनुसार अंधत्वाची व्याख्या आहे ते आपण बघितली. त्याच्यानंतर भारतातील अंधत्वाची समस्या व पार्श्वभूमी हे सुद्धा या ठिकाणी पाहिलं. आणि त्याचे म्हणजेच अंधत्वाचे निवारणासाठी घटक घटक आणि कारणे. आता याच्यानंतरचे आपले सर्वसाधारण कारणे आहेत ते आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये घेणार आहे. तोपर्यंत तुम्हाला इथपर्यंत व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा आणि व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा.
आणि तुम्हाला याच्यामध्ये काही अडचणी असतील तर मला कमेंटमध्ये सांगा. तुम्हाला कुठला तरी टॉपिक समजला नसेल तर ते ते बी तुम्ही मला कमेंटमध्ये सांगू शकता. आणि तुम्ही आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करा आणि व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. आणि आणि तुमचे जे काही मराठी मित्रमैत्रिणी असतील त्यांनासुद्धा आपल्या हँडरायटिंग नोट्स प्रोव्हाइड करा, जेणेकरून बरेचसे विद्यार्थी असतात की ते काही कारणामुळेच कॉलेज हे रेग्युलर करू शकत नाही, त्याच्यामुळे तुमच्या मित्रमैत्रिणींनासुद्धा हँडरायटिंग नोट्स आपल्या जास्तीत जास्त शेअर करा. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.